नमस्कार, Cook with T D एसमध्ये स्वागत आहे. आपण नेहमी मटण असू देत किंवा चिकन असू देत, वेगवेगळ्या प्रकारे त्याचा आपण पदार्थ बनवतो. त्याचबरोबर मी आज इथे सुक्कं मटण आणि रस्सा कशा प्रकारे केला जातो, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये थाळी, मटणाची थाळी कशा प्रकारे असते ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया आपण त्यासाठी काय काय घेतलेलं आहे. यासाठी मी इथे एक किलो मटण चिरून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याच्यातच मी मीठ टाकणार आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे आणि दोन्ही एकत्र मिक्स करून व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आहे आणि जेणेकरून एक दहा मिनिटासाठी तरी याला मुरवत ठेवायचं आहे, जेणेकरून हळदीमुळे त्याला त्याच्यामध्ये जे बॅक्टेरिया असेल ते निघून जातात. त्याचबरोबर हळद आणि मीठ त्याला व्यवस्थित लागतं. आता मी एका पातेल्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. तेल असं भांड्याला पूर्णपणे पसरवून घ्यायचं, जेणेकरून जे मटण आपण घालणार आहोत ते भांड्याला कडेला चिकटणार नाही. आता मी याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. आता हा कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त पण परतायचा नाही आहे, कारण की त्यामुळे काय होतं की रश्श्याला एक कांद्याचा कडवटपणा येतो. त्यामुळे थोडासा कच्चा ठेवायचा, जेणेकरून तो रस्सा पितेवेळी त्याच्यामध्ये त्या कांद्याची टेस्ट उतरते. आता दहा मिनिटानंतर हे बघा व्यवस्थित त्याला हळद आणि मीठ लागलेलं आहे. आता ते आपण याच्यामध्ये घालून घेऊ आणि याला आपण एक दोन तीन मिनटं व्यवस्थित परतून घेऊ तेलामध्ये. याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मी मगाशी तेल सगळीकडे पूर्ण असं पसरून घेतलं होतं, कारण की आपण मटण जेव्हा टाकतो तेव्हा कडेला मटण चिकटतं, त्यामुळे मी क तेल व्यवस्थित पसरून घेतलं होतं. आता मी झाकण ठेवते एक पाच मिनटासाठी आणि त्याच्यामुळे काय होईल की आतमध्ये जे मीठ घातलेलं आहे त्याला पाणी सुटेल. आता त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकलेलं आहे. आता आपण थोडीकडे दुसरीकडे मसाला वाटून घेऊया, काय काय लागतो बघू मसाला. याच्यामध्ये मी लवंगा घेतलेल्या आहेत, एक स्टारफूल घेतलेला आहे, वेलदोडा घेतलेला आहे, जायफळ घेतलेले आहे, लव आणि मिऱ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी इथं थोडं जिरे घेतलेले आहेत, दोन चमचे धने घेतलेले आहेत आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. जेणेकरून पांढरे तीळ याच्यामुळे सुद्धा भाजून घेतल्यामुळे काय होईल की रश्श्याला एक चव चांगली येईल. आता आपण हे पहिल्यांदा भाजून घ्यायचं आहे. तीळ मी नंतर भाजणार आहे, कारण की तीळ काय होतं की लगेच भाजतात आणि त्यामुळे मी ते थोड्या वेळाने भाजणार आहे. आता मी हे सगळं जे बाकीचा खडा मसाला आहे तो व्यवस्थित भाजून घेते. आता मग नंतर मी याच्यामध्ये तीळ तीळ टाकते. तीळ पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. आणि याच्यामध्ये मी थोडंसं खोबरं, सुकं खोबरं टाकलेलं आहे. मी ओल्या खोबऱ्याचा इथे वापर केलेला नाही आहे, फक्त सुकं खोबरं थोडंच घालायचं आहे आपल्याला. आता हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. याला तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजायचं आहे.
आणि थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. थंड होऊ द्यायचं आहे जेणेकरून ते सगळे खडा मसाला आहे तो व्यवस्थित बारीक होईल. हे बघा, आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता मी याला बाजूला काढून घेते आणि याच्यामध्येच तेल घालून याच्यामध्ये मी मीडियम आकाराचे तीन कांदे टाकलेले आहेत बारीक चिरून, म्हणजे हुबे चिरलेले आहेत ते आपण टाकलेले आहेत. याला आपण या तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी ते लसणीच्या पाकळ्यासुद्धा मी याच्यामध्येच टाकलेल्या आहे. आता याला आपण भाजून घ्यायचं आहे. कांदा आपला चांगला भाजला गेला पाहिजे, जितका भाजेल तितका त्याला चव चांगला येईल. हे बघा, अशा प्रकारे मी भाजलेला आहे कांदा. आता याच्यामध्येच मी आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर थोडी टाकणार आहे, जेणेकरून कोथिंबीर थोडी भाजल्यामुळे काय होतं की त्याला चव पण आणि टेस्ट पण चांगली येते. त्यामुळे मी कोथिंबीर याच्यामध्येच टाकणार आहे. आणि इथे मी एक दोन टोमॅटो घातलेले आहेत. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी इथे आलं घातलेलं आहे याच्यामध्येच आणि थोडीशी कोथिंबीर घालते, जेणेकरून हे सगळा मसाला आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर त्याला आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हे सग सर्व कांदा, टोमॅटो, लसूण, आलं आणि कोथिंबीर व्यवस्थित भाजलेलं आहे. आता थंड करून घेते. पहिल्यांदा मी खडा मसाला वाटून घेणार आहे, याची पूर्ण बारीक पेस्ट करून घेणार आहे, कारण की पहिल्यांदा जर सगळं घातलं तर ते मसाला बारीक होत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच मला ते कांदा टोमॅटो भाजलेला आहे ते मी याच्यामध्येच घालणार आहे आणि याचीसुद्धा पेस्ट करून घेणार आहे. जितकी बारीक पेस्ट करून घ्याल तितकी चांगली म्हणजे ग्रेव्ही होते. हे बघा, अशा प्रकारे मी याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी एका कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्याचबरोबर मी इथे कांदा घातलेला आहे. आता कांद्याला आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एकसारखं आपल्याला व्यवस्थित त्याला कांद्यामध्ये भाजून घ्यायचं आणि जो आपण मसाला बारीक केला होता तो आपण व्यवस्थित याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांद्याला तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर, जास्त करपायचा नाही आहे. आता मी याच्यामध्येच हळद टाकते थोडीशी, त्याचबरोबर मी इथे लाल तिखट पावडर वा घालणार आहे. तुम्हाला जितकी तिखट जितकं जास्त तिखट हवं असेल तितकं घालू शकताय, कमी घाल हल हवं असेल तर तुम्ही कमीसुद्धा घालू शकताय. मी इथे तीन ते चार चमचे तिखट घातलेलं आहे. आता हा मी जी मसाल्याची पेस्ट केली होती ती मी याच्यामध्ये सगळं भाजून घेणार आहे व्यवस्थित आणि याच्यातीलच थोडा मसाला मी रशामध्ये वापरणार आहे. हा मसाला जितका आपल्याला तेल सुटेल तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जितकं तेल सुटेल तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जितका तुम्ही व्यवस्थित मसाला भाजून घ्याल तितका तुमची ग्रेव्ही त्याचबरोबर रस्सा खूप छान होतो. आता मी याच्यामध्येच थोडंसं मीठ वापरणार आहे, कारण की आपण ऑलरेडी याच्यामध्ये मटणामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मी इथं थोडं मीठ कमी वापरलेलं आहे.
आता याला आपण व्यवस्थित हा भाजून घ्यायचा आहे. पूर्णपणे जितकं तेल सुटेल कडेला ति तोपर्यंत आपण ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मसाला व्यवस्थित भाजला जाईल. हे बघा, असा अशा प्रकारे तेल सुटत आहे. आता आपला मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण मटण जे टाकलेलं आहे त्याला बघू. हे बघा, आपलं मटणसुद्धा शिजत आलेलं आहे. हे बघा, आपण मटण शिजले की नाही याला आपण थोडंसं हातामध्ये थोडंसं असं कुस्करून बघायचं की मटण शिजले की नाही. हे बघा, मी इथे ब दाखवते तुम्हाला. जर अशा प्रकारे जर थोडंसं असं कुस्करलं तर मटण आपलं शिजलेलं आहे. आता मी हे मटण आहे त्याच्यामधील बाजूला काढून घेते थोडं, जेणेकरून आपल्याला सुक्कं बनवता येईल. आता मी हे सगळं मटण एका बाउलमध्ये काढून घेते. इतकं सारं व्यवस्थित शिजलेलं आहे मटण आपण. आणि याच्यामध्येच आपण र आपल्याला जितकं रस्सा हवा आहे तितकं आपण पाणी वाढवून घेऊ शकतो, पण जास्त पाणी वाढवायचं नाही, त्यामुळे रश्श्याला चव राहणार नाही. आता याच्यामध्येच मी जितकं मसाला जो भाजलेला होता तो मी याच्यामध्येच घालणार आहे, जेणेकरून रश्श्याला पण छान चव येईल. मी नंतर म्हणजे फक्त कच्चा मसाला वापरलेला नाही आहे, कारण की कच्चा मसाला जर वापरला तर रश्श्याला चव कच्चा म्हणजे कच कच्चा असा वास येतो, त्यामुळे मी भाजलेला मसाला टाकलेला आहे. आता आपल्याला याला उकळी काढायची आहे. एक पाच मिनटं याला आपण उकळी काढायची आहे, जेणेकरून जो मसाला घातलेला आहे तो व्यवस्थित लागेल आणि व्यवस्थित शिजला जाईल. हे बघा, आपला रस्सा उकळलेला आहे, पाच मिनटं झालेला आहे. आता याच्यामध्येच कोथिंबीर वगैरे घालून आपण व्यवस्थित हा रस्सा करायचा आहे. हे बघा, झालेला आहे आपला रस्सा तयार. आता मी जी ग्रेव्ही मगाशी भाजलेली होती जी त्याच्यामध्येच मी जे मटण आहे ते घालणार आहे. मी याच्या मी याच्यात थोडंसं लाल तिखट पावडर आणि मीठ घातलेलं आहे, जेणेकरून मटणाला पूर्ण मटणाला पुरेल असं होईल. कारण की मगाशी आपण रशामध्ये घातलेलं होतं मीठ वगैरे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये कमी घातलं होतं. आता आपण जितकं मटणाला पुरेसं लाग होईल तितकंच मी मीठ आणि तिखट वापरलेलं आहे. आता मी याच्यामध्ये मटण घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटासाठी याला तेल सुटेस तोपर्यंत आपल्याला याच्या याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. बघा, आपलं व्यवस्थित तेल सुटत आहे. याला याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण मसाला हा मटणाला व्यवस्थित लागेल. हे बघा, अशा प्रकारे आपलं मटण तयार झालेलं आहे. जितकं तुम्ही जास्त याला व्यवस्थित बनवाल तितकं छान होईल. आता आपण वरून कोथिंबीर टाकायची आणि हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून कोथिंबीर व्यवस्थित लागेल. अशा प्रकारे आपलं मटणाचं सुक्कं एक किलो मटणाचं व्यवस्थितपणे सुक्कं तयार बनवून झालेलं आहे. अशा प्रकारे आपले एक किलो मटणाचं रस्सा आणि सुक्कं तयार झालेलं आहे. इथे मी त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जशी थाळी बनवली जाते तशा या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे एक प्लेट मी मटणाचं ठेवलेलं आहे, सुक्कं रस्सा ठेवलेला आहे, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, आणि त्याच्यासोबत आपण भाकरी खाऊ शकतो किंवा चपाती खाऊ शकतो. अशा प्रकारे मी भाकरी वगैरे ठेवलेली आहे आणि त्याच्यासोबत कांदा आणि लिंबू ठेवलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी किंवा हा पदार्थ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.